RBIची क्रेडिट पॉलिसी आणि त्याचे मिनिट्स आज आपल्याला 10 वाजता ऐकायला भेटले. पण त्यामध्ये आज एक जो शब्द आपल्याला ऐकायला भेटला आहे तो आहे CRR. तर हा प्रश्न जो आहे तो हा बऱ्याच जणांना पडला असेल आणि बऱ्याच जणांना माहिती पण असेल का CRR म्हणजे काय. आणि पहिल्यांदा आपण जाणून घेऊया का आज नेमकी RBIच्या क्रेडिट पॉलिसीमध्ये काय झालेलं आहे. तर बघा, नेहमीप्रमाणे जे आपण बघितलं असेल का गेल्या जवळ 1.5-2 वर्षापासून होतंय का कुठल्याही प्रकारे रेपो रेटमध्ये कुठल्याही प्रकारे बदल झालेला नाही आहे. आतापर्यंत आपले सगळेजण आपण ऐकत होतो का RBIची क्रेडिट पॉलिसी म्हणजे रेपो रेट कमी होणार किंवा व्याजदर कमी होणार, ह्या गोष्टी आपण ऐकत होतो. पण मग आज जी काय झाली मीटिंग, त्या मीटिंगमध्ये आपण बघितलं असेल का आपले जे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आणि मग त्यांनी असं सांगितलं का जी आमची 6 जणांची जी आमची टीम आहे, तर या 6 जणांच्या टीममध्ये आमची जी काय झाली चर्चा झाली, त्या चर्चेतून असं ठरलं गेलेलं आहे का त्यातले 4 जण असं म्हणतायत का सध्या व्याजदर कमी करायचे नाही आहे, फक्त 2 जण असं म्हणतायत का व्याजदर कमी करायला पाहिजेत. आणि म्हणून जो काय बहुमत झाले त्या बहुमतानुसार आहे, कारण बहुमताला खूप महत्त्व आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे का बहुमतानुसार आता सध्या जे आहे तर आता आम्ही रेपो रेटमध्ये काहीही बदल करत नाही. आणि म्हणजेच जी आपण जी पॉलिसी बघितली असेल त्या पॉलिसीमध्ये व्याजदर जे आहेत त्यात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. आणि पण त्यांनी असं सांगितलं आहे का जो CRR जो आहे तो CRR हा त्यांनी 0.50 बेसिसनं म्हणजे जो अर्धा टक्क्यांनी कमी केलेला आहे. आणि मग आता जी आपल्या भारतीय मार्केटमध्ये आणि किंवा बँकांकडे जी काही लिक्विडिटी येणार आहे ती जवळजवळ 1,16,000 करोड रुपयाची लिक्विडिटी ही आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे. आणि मग आता हा CRR म्हणजे काय ते आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याचा जो आपण बघितला असेल तर त्याच्यावाला लॉंग फॉर्म होतोय कॅश रिझर्व्ह रेशो. म्हणजेच काय असतंय का समजा एखादी बँक असेल, त्या बँकेकडे ज्या ठेवी ठेवल्या जातात त्या ठेवीतल्या काही टक्के रक्कम ही यांना रिझर्व्ह म्हणून त्या बँकेला ठेवावं लागते. आणि आत्तापर्यंत तो जो काय होता दर, तो दर होता हा 4.5%, तो आता होणार आहे 4%. आणि म्हणजे काय होणार आहे तर मी तुम्हाला त्या गोष्टी जरा थोड्या सरळ सरळ मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणजे काय होईल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे आपल्याला लक्षात येतील. आता बघा, तर काय असतंय, तर म्हणजे एक काम करा, तुम्हाला मी असं एक म्हणजे का म्हणजे तुम्हाला असं सांगतो का जर समजा आता एखाद्या बँकेमध्ये 100 रुपये ठेव आली, म्हणजे तुम्ही लगेच म्हणा 100 रुपयाची येते का ते, म्हणून मी तुम्हाला समजा मी सांगतो, म्हणजे तुम्हाला उदाहरण देतोय. आता समजा एखाद्या बँकेकडे 100 रुपये ठेव आली तर त्याच्यातले ते फक्त याच्या अगोदर काय करत होते का त्याच्यातले 95 रुपये 50 पैसे हे कर्ज स्वरूपामध्ये वाटू शकत होते.
ओके. आणि म्हणजेच त्यांना करावं काय लागायचं, त्याच्यातले 4.5 रुपये हा त्यांना रिझर्व्ह फंड म्हणून ठेवावा लागायचा. आणि मग आता होणार काय आहे, तर आता असं होणार आहे का त्यांना हे 96 रुपये हे त्यांना कर्ज स्वरूपामध्ये देता येतील, फक्त 4च रुपये त्यांनी त्यांच्याकडे ठेवायचे. मग तुम्ही म्हणाल फरक काय पडतोय, 50 पैशांना फरक काय पडतोय. मग आता जर त्याचं गणित तुम्ही असं केलं, जर समजा 100 रुपयामध्ये तुम्हाला 4.5 रुपये म्हणजे तुम्हाला 1000 रुपयामध्ये 450 रुपये ठेवावं लागायचे, 10,000 रुपयामध्ये तुम्हाला पैसे किती ठेवावं लागायचे, 450, लाख रुपयामध्ये तुम्हाला पैसे ठेवावे लागायचे 4,500, तुम्हाला 1 करोडमध्ये जे पैसे तुम्हाला ठेवावं लागायचे ते पैसे तुम्हाला जवळजवळ ठेवावं किती लागायचे, समजा तुम्ही जर समजा 1 करोड रुपये जर ठेवले तर त्याच्यातले तुम्हाला 4.5 लाख रुपये हे तुम्हाला बाजूला ठेवावं लागायचे. आणि जर एखाद्या बँकेकडे जर 100 कोटीच्या ठेवी असतील तर त्या ठिकाणी 45 लाख रुपये हे तुम्हाला बाजूला ठेवावं लागायचे कॅश रिझर्व्ह फंड म्हणून. आणि मग आपण जर बघितलं साध्या साध्या जर बँका तुम्ही बघितल्या, पर पतसंस्था बघा किंवा एखादी तुम्ही आपण म्हणूया त्याला आपण कोऑपरेटिव्ह बँक बघा, समजा कोऑपरेटिव्ह बँक बघा, आणि 100 कोटीच्या वरती सहज ठेवी असतात. मग जर समजा 100 कोटी जर तुमच्याकडे ठेवी आल्या तर त्याच्यातले 45 लाख रुपये हे तुम्हाला बाजूलाच ठेवावं लागतात. का, तर तो तुमचा कॅश रिझर्व्ह फंड आहे म्हणून. आणि पण आता ती जी रक्कम आहे, आता मी तुम्हाला जो 50 पैशाचा फरक सांगितला ना, तो 50 पैशाचा फरक आता इथे तुम्हाला होईल रिफ्लेक्ट. आता ते 45 लाखाचे फक्त 40च लाख रुपये तुम्हाला ठेवायचे, 5 लाख रुपये तुमच्याकडं एक्स्ट्रा देण्यासाठी आलेत, 5 लाख रुपये मार्केटमध्ये एक्स्ट्रा आलेत. आणि मग आता ज्या बँकेकडे आपण बघतोय का काही हजारो करोड रुपयामध्ये ठेवी असतात, पण अशांकडं किती प्रमाणामध्ये कॅश उपलब्ध होईल, म्हणून हे जे सांगितलंय, म्हणून आता जर आपण बघितलं असेल का शक्तिकांत दास यांनी सांगितलंय का 1,16,000 करोड रुपयाची लिक्विडिटी, तर ही लिक्विडिटी मार्केटमध्ये येणार आहे. आणि म्हणजेच आता जर आता हा CRR आहे, आपल्याला वाटतंय 50 पैशाने काय होणार आहे, आणि किंवा म्हणजे फक्त 0.50 बेसिस म्हणजे साधारण अर्धा टक्क्याने काय होणार आहे, तर म्हणजे त्यांनी बरंच काय होत आहे. आणि म्हणजेच काय होणार आहे, ही जी समजा लिक्विडिटी मार्केटमध्ये आली तर लोकांना कर्ज वाटप जास्त होईल, लोकांकडे क्रयशक्ती वाढेल, लोकांकडे पैसा येईल, मार्केटमध्ये पैसा फिरेल. आणि नंतर त्याचाच जो काय आपण बघितला विचार जो आहे आणि किंवा जो त्याचा आपला परिणाम आहे तो परिणाम आपल्याला मार्केटमध्ये पॉझिटिव्ह दिसेल, आपल्या याच्यामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये पॉझिटिव्ह परिणाम दिसेल. आणि म्हणजेच जे काय म्हणतो आपण का लोकांच्या खिशामध्ये जास्त पैसे येतील. आणि म्हणून जो काय त्यांनी निर्णय घेतलेला आहे CRR आणि तो जो कमी केला आहे तर तो कमी केलेला मार्केटच्या दृष्टीनं पॉझिटिव्ह आहे असं एकंदरीत मला वाटतं. आणि तेव्हा बघा, ह्या आजच्या भागामध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे की CRR म्हणजे काय, तर म्हणजेच कॅश रिझर्व्ह रेशो. हे म्हणजे एकदम साधं सरळ त्याचं गणित आहे. आणि मग हा जो आपल्या डोक्यातला पॉईंट होता तो पॉईंट बहुतेक असं मला वाटतं क्लिअर झाला असेल. आणि तेव्हा आता आपण इथे काय करतो, थांबतोय. आणि जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे. काही प्रश्न आपले असतील तर त्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे आणि त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला खाली दिलेली आहे आणि त्या लिंकवरती जायचं आहे आणि आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करायचा आहे.